अभ्रांच्याये कुंद आफुने पाना नाह्या हिरवी गुंगी. अभ्रांच्याये कुंद आफुने पाना नाह्या हिरवी गुंगी. वैशाखातील फांदीवरती आषाढाची गाजर पुंगी. मिटून बसली पंख पाखरे, मिटून बसली पंख पाखरे, पर्युत्सुकनच पीसही फुलते. मूक गरोदर गायीची अन गळ्यातली पण घंटा झुरते. तिंबून झाली कणीक काळी मऊ मोकळी ह्या रस्त्याची. तिंबून झाली कणीक काळी मऊ मोकळी ह्या रस्त्याची. उष्ट्या अन्नामध्ये थबकली चोच कोरडी बघ घारीची. ब्रेक लागला चाकांवरती, ब्रेक लागला चाकांवरती, श्वासही तुटला आगगाडीचा. ऊन उसासा धरणीच्या अन उरात अडला इथे मघाचा. शिरेल तेव्हा शिरो बिचारे, शिरेल तेव्हा शिरो बिचारे, हवेत असल्या पाऊस पाते. जगास तोवर वैशाखाच्या, जगास तोवर वैशाखाच्या, मृगा विनाही मृगजळ चढते, मृगा विनाही मृगजळ चढते. झोपली ग खुळी बाळे, झोपली ग खुळी बाळे, झोप अंगाईला आली. जड झाली शांततेची पापणी ह्या रित्या वेळी. चैत्र बघतो वाकून निळ्या नभातून खाली, चैत्र बघतो वाकून निळ्या नभातून खाली, आणि वाऱ्याच्या धमन्या धुकल्या ग अंतराळी. शब्द अर्थाआधी यावा हे तो ईश्वराचे देणे, शब्द अर्थाआधी यावा हे तो ईश्वराचे देणे, पेंगणाऱ्या प्रयासाला उभ्या संसाराचे लेणे. चैत्र चालला चाटून वेड्या सपाट पृथ्वीला, चैत्र चालला चाटून वेड्या सपाट पृथ्वीला, आणि कोठेतरी दूर खुजा तारा काळा झाला. आता भ्यावे कोणी कोणा, आता भ्यावे कोणी कोणा, भले हो होणाऱ्याचे तिरीमिरीत चिंचोळ्या काय हाकारावे वेचे. चैत्र चढे आकाशात, चैत्र चढे आकाशात, नीट नक्षत्र पावली, आणि निळ्या वायूतून वाट कापी विश्ववाली.
वेड्या वित्र्यानी वाकड्या मनाआड मने किती, वेड्या वित्र्यानी वाकड्या मनाआड मने किती, चाळणीत चाळणी अन विचारात तरी माती.
वा.
चाळणीत चाळणी अन विचारात तरी माती. चैत्र बापा चैत्र बापा उद्या या हो घेऊन या वैशाखाला.
वा वा.
क्या बात है.
चैत्र बापा उद्या या हो घेऊन या वैशाखाला. आंबोणीच्या मागे का ग तुझा माझा चंद्र गेला, आंबोणीच्या मागे का ग तुझा माझा चंद्र गेला, आंबोणीच्या मागे पण अवेळी का चंद्र गेला,
हा.
क्या बात.
आंबोणीच्या मागे पण अवेळी का चंद्र गेला, अवेळी का चंद्र गेला.
क्या
दणकट दंड स्नायू जैसे लोखंडाचे वळले नाग, दणकट दंड स्नायू जैसे लोखंडाचे वळले नाग, कभिन्न काळ्या मांड्या जैसा पोलादाचा चिरला साग. धगधगणाऱ्या भट्टी पुढल्या प्रकाशातही तळपे कांती, धगधगणाऱ्या भट्टी पुढल्या प्रकाशातही तळपे कांती, जशी ओलसर शिसवी नक्षी पॉलिशलेली चांदण्यात ती, जशी ओलसर शिसवी नक्षी पॉलिशलेली चांदण्यात ती. टणक कोळसा पवित्र्यात हा खोरून घेई पावड्यात अन झोकून देई पहा लीलया तसाच भट्टीत अचूक झरकन.
क्या बात.
टणक कोळसा पवित्र्यात हा खोरून घेई पावड्यात अन झोकून देई पहा लीलया तसाच भट्टीत अचूक झरकन. आणि फुरफुरे भट्टी जैसी हले सावली प्रकाश तैसा, आणि फुरफुरे भट्टी जैसी हले सावली प्रकाश तैसा, भाला वरला रुमाल शुभ्र जिरवून घेई घाम जरासा.
वा वा.
यंत्रयुगातील नवनृत्याचा स्थाणुभाव हा प्रकटे येथे, यंत्रयुगातील नवनृत्याचा स्थाणुभाव हा प्रकटे येथे, मनोज्ञ मुद्रा शिल्पित एक संगमरवरी मांसामध्ये, मनोज्ञ मुद्रा शिल्पित एक संगमरवरी मांसामध्ये. आहा आहा कोळसे वाला काळा, आहा कोळसे वाला काळा, नव्या मनूतील गिरीधर पुतळा, नव्या मनूतील गिरीधर पुतळा.
क्या बात.
ह्या दुःखाच्या कढईची गा अशीच देवा घडण असू दे. ह्या दुःखाच्या कढईची गा अशीच देवा घडण असू दे. जळून गेल्या लोखंडातही, जळून गेल्या लोखंडातही जळण्याची पण पुन्हा ठसू दे कणखर शक्ती ताकद जळकट.
क्या बात.
मोलाची पण मलूल भक्ती, मोलाची पण मलूल भक्ती जशी कुंतीच्या लिहिली भाळी, खिळे पाडुनी तिचे जरा ह्या, खिळे पाडुनी तिचे जरा ह्या कढईच्या ते कुट्ट कपाळी ठोकुनी पक्के काळे बळकट. फुटेल उकळी जमेल फेस, फुटेल उकळी जमेल फेस, उडून जाईल जीवन वाफ, उडून जाईल जीवन वाफ, तरी सांध्यातून कढईच्या ह्या, तरी सांध्यातून कढईच्या ह्या फक्त बसावा थोडा कैफ तव नामाचा भेसूर धुरकट. तरी सांध्यातून कढईच्या ह्या फक्त बसावा थोडा कैफ तव नामाचा भेसूर धुरकट. ह्या दुःखाच्या कढईची गा अशीच देवा घडण असू दे, अशीच देवा घडण असू दे, अशीच देवा घडण असू दे.